बघा मंडळी, याला प्रश्न पडले. माझा ऍक्च्युली गिफ्ट फायनल झालेला आहे आमचा, पण तो खूप वेटिंगला आहे. हा गिफ्ट काय आहे हो? असं काय आहे का ते पोराला पण माझ्या ए लाडाच्या बाबू, इकडे बघ. हे बघा, माझ्या हंशीला पण प्रश्न पडला की असं काय पप्पानी मम्मीला गिफ्ट दुसरा. हे बघा मंडळी, आम्ही पोहोचलो तुर्भे मार्केटला, तरी अजूनपर्यंत तो सांगत नाही. बघा, हे दोघं जण सांगत नाही बघा. हे बघा, काय आहे असं इथं मार्केटला काय असेल?
बघत राहा.
मला पण नाही घेऊन जात बघा बाहेर. हे बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
तर चला मंडळी, आता बघा दादा आणि मस्त पिल्लू घरी गेले. त्यांना घनसोलीला पण जायचं होतं ताईच्या इथे भाऊबीज घेऊन, तर त्यांचं झालं. आता दादा आणि पिल्लू गेले घरी, घरी म्हणजे घनसोलीला गेले. तर ऑफिस जवळूनच ओने गाडी बाहेर काढली. कशासाठी काढली, कुठे जायसाठी काढली ते मला, कुठे जायसाठी काढली ते माहिती आहे, पण कशासाठी काढली ते माहिती नाही. काय घ्यायला चाललं ते मला माहिती नाही. बोलतात तुला सरप्राईज आहे. हे दोन बोलतात, दोघे जण, अंशू आणि ओ बोलतात. है अंशू, मेरे लिए सरप्राइज क्या है? इसको सब पता है, झूठा लड़का है मेरा बहुत. ओ, क्या है?
काय मला?
क्या है?
त्यालाच नाही माहित.
त्याला माहिती नाही बालाला, तुम्हाला माहिती आहे ना?
मला माहित आहे.
काय असेल? आज तर माझी मज्जाच आहे बाबा. घे बघून.
तू भी क्या याद रखेगी.
आल मज्जा आहे माझी, वा.
किस गरीब से पाला पड़ा था.
वा वा वा, लय बायको प्रेम होतून झाले हो तुमचा.
नाही नाही.
हो?
नाही ना.
हो? काय असेल मंडळी, माहिती नाही मला. गिफ्ट तर माझा मोठा गिफ्ट आहे, तो आपला वेटिंगला आहे, पण इथे कशासाठी झालं ते मला माहिती नाही. काय हे खरंच मला माहिती नाही. तर वाटेल तुम्हाला का मी मुद्दामून बोलते. लाईफमध्ये पहिल्यांदा असं सगळे पप्पा बोलते, सगळे ओने गिफ्ट घेतलेत ना, जे मला चॉईस, मला जे आवडतात ते किंवा ओची चॉईसचे सगळे घेतलेले आहेत गिफ्ट. पण या टायमाचं ते स्वतः चाललेत, स्वतः माझीशी घ्यायला चाललेत, ते पहिल्यांदा ना.
स्वतःची म्हणजे स्वतःने निर्णय घेतलेला. काय असेल नसेल, छोटी मोठी गोष्ट कुठली पण असू द्या, पण ओच्याकडून मला तरी वाटलं नव्हतं का ओ स्वतःहून आज काहीतरी प्लॅन करतील माझ्यासाठी ते पण. तर बघा, आम्ही डायरेक्ट घराजवळून निघालो, ऑफिस जवळून, आणि आता कुठे पोचलो बघा, आपल्या पर्यंत आलो. आणि हा व्लॉग कंटिन्यू केला आहे मंडळी, कारण की दादा दादा आणि पिलू गेले तिथे आपला व्लॉग एंड झाला, कारण की मोठा होईल जास्त, म्हणून आम्ही आता इथून आपला पार्ट 2 आपण करूया ना.
हो.
तर संध्याकाळपर्यंत तुम्ही आता हा व्लॉग पण एन्जॉय करा. चला बघूया संध्याकाळी बड्डेला काय होते, तुम्हाला पण माहिती पडेल माझं गिफ्ट काय असणार आहे. बघा मंडळी, याला प्रश्न पडले. माझा ऍक्च्युली गिफ्ट फायनल झालेला आहे आमचा, पण तो खूप वेटिंगला आहे. हा गिफ्ट काय आहे हो? असं काय आहे का ते पोराला पण मजा आहे माझ्या. ए लाडाच्या बाबू, इकडे बघ. हे बघा, माझ्या हंशीला पण प्रश्न पडला की असं काय पप्पानी मम्मीला गिफ्ट दुसरा. बाबा हंशी, टेन्शन घेतलंस दोन गिफ्ट मला. तू चार दे, बाबांनी दोन दिले तर बरोबर ना? हे बघा, पप्पाचं आता कुठला गिफ्ट येणार आहे. काय हो गिफ्ट मला?
भारी आहे भारी.
चला बघूया आता, मला कंट्रोल नाही होत गिफ्ट माहिती पडल्याशिवाय. चला बघूया आता.
लास्ट पर्यंत बघत राहा.
लास्ट पर्यंत बघत राहा बोला.
लास्ट पर्यंत बघत राहा तुम्ही.
डोकं खाजव तोपर्यंत.
काय आहे? सर्वांना आवडेल.
सर्वांना आवडेल.
मग.
सर्वांना पहिला मला आवडला पाहिजे.
तुला आवडेल, अंशूला आवडेल.
हा हा, म्हणजे अंशीची चॉईस आहे तो. चला मंडळी, बघू.
मंडळीला आवडेल.
आवडेल.
मग.
चला मंडळी, आता एवढे बोलतात तर बघूच आपण, बघूया आपण काय असेल ते. ओके.
ओके.
आम्ही पोहोचलो तुर्भे मार्केटला, तरी अजूनपर्यंत हो सांगत नाही. बघा, हे दोघं जण सांगत नाही बघा.
नाही सांगणार, नाही सांगणार.
हे बघा.
तुम्ही बघत राहा.
काय आहे असं इथं मार्केटला काय असेल?
बघत राहा.
मला पण नाही घेऊन जात बघा बाहेर. हे बघा, जा. हे बघा, अंशु आणि ओ उतरले. पण मंडळी, खरं खरोखर सांगू तुम्हाला मी एक गोष्ट, म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा होऊ नये ना. हे बघा, चालले दोघे जण. काय अजून मला समजलं नाही, पण काय ना चाललं ते, कशाला चाललं ते माहिती नाही अजून. हसतात दोघे जण. काय असेल मला माहिती नाही. पहिल्यांदा हो असं काहीतरी न सांगता काहीतरी स्वतःहून आणायला गेल्यात. बघूया आता, मी पण खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी. बघूया, छोटा असला तरी चालेल, पण ओने काहीतरी स्वतःच्या मर्जीनुसार काहीतरी चॉईस केले. बघूया, चला आल्यानंतर भेटू आपण डायरेक्ट. ओ आल्यानंतर दाखवतो तुम्हाला मी. ओ आणि अंशू तर मगाशीच गेल्यात, पण अजून आले नाही. आता मी वाट बघते. हे बघा, इथे गाडी लागली मध्ये, आले नाही. आता ओ आल्यानंतर दाखवतेच तुम्हाला मी. काय असेल ते मला अजून समजलं नाही, कारण की या मार्केटला काय असू शकते, या मार्केटमध्ये माझ्यासाठी काय गिफ्ट असू शकते ते मी विचार करते. चॉकलेटचं काहीतरी असू शकते किंवा बघूया, मला नो आयडिया. आले का नाही बघूया आपण. चला, नाही आले अजून. तुम्हाला तिथून येतील तेव्हा थोडा दाखवते व्हिडिओ. अजून आले नाही बघा, दिसत नाही इथून. आणि मला ना आता ओ दिसल्यात, पण दाखवते, इथून येतील बघा आता. ते बघा आले.
काय आणलंय? काय काय आणलंय? अरे काय आहे?
काय?
दाखवा.
ए, खजाना आहे, खजाना आहे.
दाखवा ना.
खजाना आहे.
गिफ्ट काय आणलंय? काय म्हणतो? काय?
जादू.
द्या.
जादू देव.
आताच.
नंतर.
चला, काय?
नंतर ते याच्यात काय आहे बघा.
पण काय मला समजत नाही तर काय मी सांगू?
सोचते रह जाओगे ना रे.
द्या. एवढं गिफ्ट, एवढा टाइम तुम्हाला? आ काय रे? काय काय एवढं गिफ्ट, एवढा टाइम का?
शोधायला टाइम लागला.
वाटते तुला एवढूसा.
हा.
तीन हाय धमाका तो.
वा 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 वा.
नाही रे.
दिवाळी आणि शॉक पडले वाटते. असं काय गिफ्ट आणले मला? हा, शॉक का पडले बघा याला, का झटका लागले बघा याला, करंट. काय अंशू, भारी आहे, मला आवडेल.
मीच नव्हतो गेलो आतमध्ये.
मला माहिती नाही मंडळी, बोलते मीच नाही आतमध्ये गेलो. काय एवढीच आता दिसते मला वरून, आतमध्ये माहिती नाही. वरून नाही, बडा धमाका आहे.
छोटा पॅकेज बडा धमाका.
ये डायलॉग तो आपने जिना है ना, उधर का है ना, अभी क्यों ये डायलॉग?
अच्छा, हो ना.
फिर तुर्भे मार्केटवरून निघालो आणि हंशू आणि ओ मला काही सांगत नाही. बाबा जा बाबा, गिफ्ट काय आहे ते?
छोटा पॅकेज बडा धमाका.
हे डायलॉग अपना उस गिफ्ट के लिए जो अपना हम लोग ने सोचा है. हिंदी नको मंडळी.
ए.
हा डायलॉग जो आहे ना, हा जो डायलॉग आता मारला ना ओने, छोटा पॅकेट बडा धमाका, तर तो गिफ्ट आहे ना, तो माझा गिफ्ट खास आहे.
आगरी.
तो तर आहे, तो मला माहिती आहे. पण हा काय ते मला माहिती नाही. खरोखर हा, असं तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे. हंशूलाच माहिती आहे, मला कुठून माहिती असेल ना रे? ए इधर की बोल हंशू, काय सांग ना. मला माहित नाही, माहिती आहे, सांगत नाही मुद्दाम. तर चला मंडळी, घर दाखवायचं आहे का? का थांबवायचं गाडी इथंच? मस्त मजा आहे बाहेरच.
हा?
इथं सांगून सारे जायला चला.
काय? ना.
का? अरे हो, कधी फोडू?
नंतर लास्टला एंड करून जाऊ.
का?
नाही ना.
अरे घेऊ, छोटा आहे त्या फोडते मी.
एंड हो जाए.
द्या ना. बघा मंडळी, मला गिफ्ट देत नाही. चला, मी आता ब्लॉग
गिफ्टला नंतरच मजा आहे.
असा का? पण काय एवढा?
खासम खास आहे जेठालाल.
जेठालाल म्हणजे खापरा खापरा खाकरा खाकरा.
खासम खास आहे एकदम.
जेठालालची मिठाई आणलीस ना मला. चला मंडळी.
एवढ्या तुर्भ्याला मी मिठाई आणणार आहे तुला.
अरे मी एवढं लांब, माझा ब्लॉग मोठा कशाला करता का? एक घरी सांगा, घरी दाखवेन मग.
नाही.
अरे बा, घरी बोला.
ना.
ना.
चला मंडळी, आता ओ जिथं भेटतील जिथं
हा फक्त एंड होईल ना तेव्हाच पुढं.
अरे पण काय मग डोकं दुखल माझं तोपर्यंत. चला मंडळी, मी घरी पोहोचल्यावर बोलते आता मी.
डोकं खाजवीत नाही जवळ.
एवढं काय असेल?
नाही, खाजवीत नाही अजून.
चला चला मंडळी, घरी भेटू आपण, बाय. फायनली घरी आलो, पण ओने सांगितलं नाही मला काय गिफ्ट आहे. हे गिफ्ट आणले, एवढं लांब नेलं तुर्भ्याला एवढूसा गिफ्ट घ्यायला. बघा, एवढूसा गिफ्ट वाचते, एवढूसं गिफ्ट घ्यायला तुर्भे मार्केटला घेऊन गेलं आणि मला असं वाटलं का
छोटा पॅकेज बड़ा धमाका है, बड़ा धमाका.
काय?
देखते ही खुश हो जाओगे, खुश खुश होना खुश. टाकटूक टाकटूक.
काय काय माहिती, मला असं वाटलं हंशूला घेऊन गेलो. मला वाटलं वजन एवढ्या पिशव्या पिशव्या असतील.
एवढ्या पिशव्यांच्या पेक्षा कधी बी भारी आहे योग्य.
असं बोलतात तो.
कधी पण गिफ्ट भारी आहे.
चल फोडू मग.
यो फोडला ना गिफ्ट तू लॉस.
द्या मग, मी लोलते, फोडते, द्या.
खुशीची मला लॉन्च.
बघा काय बोलता खुशी बघा मंडळी, बघा पसारा असंच आहे. हे बघा, पसारा सगळा असंच ठेवले पसारा, कारण की आम्ही ना मग दादाला दादाच्या भाभीचं जेवण वगैरे हॉटेलमधून.
हे बघ, इथं आहे, इथं आहे, इथं नाही, इथं एवढंच आहे.
आता मला नाही समजत, इथं आहे, इथं आहे. तर चला मंडळी, कंटिन्यू राहा आजचा ब्लॉग.
ऐक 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 ऐक.
हात दुखते माझा. ऐका ऐका ऐका, हात दुखायला लागला माझा. बघा आहे, बघा मंडळी, घरी आलो. ओचा गिफ्ट बघितलं तुम्ही? हा गिफ्ट बघितला, आता याचा गिफ्ट बघा काय आणलं रे.
पॅकिंग करायला चालले, पॅकिंग करायला चालले.
मग याने कधी गिफ्ट आणलं मला माहित नाही. पॅकिंग करायला लोक पॅकिंग करून बाहेर म्हणतात, पॅकिंग करायला घरातून चालले घेऊन.
2 मिनिटं वेट.
आणि काय आणलं रे? टा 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 टा. ये गिफ्ट मास्टर, गिफ्ट खुश झालो नाही तुला मारेन मी. चाल, पॅकिंग करायला घरातून चालले. काय खजाना कब मंगाया रे तुझे चुहे? हा, कधी मागवलेलास? कधी मागवलं माहिती पण नाही. पप्पाचा गिफ्ट काय समजत नाही. वाजवतो कुलकुला कुलकुला.
ठेवा ना, ठेवा, कशाला वाजवता?
म्हणजे काहीतरी नाजूक आहे.
रात्री खोल डायरेक्ट.
आणि शिवाय काय ते रात्री वाजू नको. खूप स्वतःने फेकला बघा. चला म्हणजे जाऊ दे, आपण संध्याकाळी बघू अंशूचा आणि ओचा गिफ्ट काय, संध्याकाळी बघूया. पण हे छोटे छोटेच गिफ्ट आहेत. मेरा बडा धमाका तो कब रे?
मेरा बडा सामान कब है? कब? तर मंडळी, हे तर ओने आणि अंशूने असं सहज मला दिलं गिफ्ट, कारण की आपला जो माझा बर्थडे गिफ्ट आहे ना, स्पेशलवाला, स्पेशली बर्थडे गिफ्ट, तो तर एकदम धडाकेबाज एंट्री करणार आहे मंडळी. तर बघायला विसरू नका. आपल्या आतापासूनचे ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण की हा गिफ्टच असा आहे माझा जो की तुम्हाला सर्वांना पण खूप जास्त आवडेल, कारण की हा गिफ्ट ॲक्च्युली आहे ना आमचं तिघांचं स्वप्न आहे. चला भेटूया आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये नंतर. आता आपण भेटूया व्हिडिओ नंतर. आता जरा ना व्हिडिओ कंटिन्यू नंतर करते, कारण की पसारा आहे बघा, पसारा पसारा साफ करायचा मला. तर बघूया, मी जरा साफसफाई वगैरे करते आणि ह्यांचं चला गिफ्ट पॅक करायला बघा. चला हां, अजून अजून काय आणशील मला? हां, मोठी गाडी घेऊन जा जा. मला काय आणशील अजून? बस, पैसे नाही बोलते माझ्यावर.
पैसे नाही बाबा, पैसे नाही.
मम्मीला सगळं घेऊन या.
पैसे नाही, काल संपवलं तू मग सर्व.
मला काय घेतलंस तू?
डोनट.
एक डोनट आणले, <laughs> एक एक डोनट आणले, एक घासाचं डोनट आणलं तुम्हाला. एकच, एकटीला एकच आणलेला. ए, मेरे को लेके आया, क्या लेके आया दिखा पहिले वो सरप्राईज.
तो आईचा गिफ्ट.
कुठं ग? आमच्या आईचं गिफ्ट मस्त आहे का? माझ्या मम्मीने मस्त दिलं गिफ्ट बघा. माझ्या मम्मीने दिलं गिफ्ट छोटूसं. जरा खेचून जा.